देवाकडे अनेक पर्याय होते, परंतु देवाने गरीब कुटुंबामध्ये जन्म घेतला. योसेफ व मरिया हे गरीब होते. करिंथकरांस दुसरे पत्र आठवा अध्याय नववं वचन म्हणते, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहित आहे, तो धनवान असता तुम्हा करिता दरिद्री झाला, अशा हेतूने की त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. अर्थात येशू ख्रिस्ताने आमचं दारिद्र्य स्वतःवर घेतलं, आम्ही धनवान व्हावे म्हणून. आज आम्हाला या गोष्टीची जाणीव व्हावी की आज आम्ही जे श्रीमंती अनुभवत आहोत या सर्वाला कारणीभूत प्रभू येशू ख्रिस्त आहे, कारण त्याने माझे दारिद्र्य स्वतःवर घेतले की मी धनवान व्हावे म्हणून. ही त्याची फार मोठी मेहरबानी आमच्यावर आहे. आम्हाला आढळते की ज्या वेळेला मरियेने प्रभू येशूला जन्म दिला त्यावेळेला त्या ठिकाणी कोणता असं कपडा नव्हता. बाळंत्यात गुंडाळले म्हणजे बैलाच्या खांद्यावर ओझे वाहण्यासाठी त्याच्या गळ्याला एक कापड बांधण्यात येत असे, त्याला बाळंते असे म्हणण्यात येते आणि त्यामध्ये येशूला गुंडाळलेला आहे. विश्वाचा निर्माण करता देव, शांतीचा अधिपती आमच्यासाठी अशा प्रकारे जन्माला आला. एवढा नम्र आणि एवढा लीन झाला.